अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा श्री क्षेत्र समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे होत आहे एक पवित्र आणि अद्वितीय सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. हा केवळ धार्मिक कार्यक्रम नाही, तर समाज स्वास्थ्य, स्वच्छता आणि संस्कारांचं प्रतीक आहे. आमचं ध्येय आणि उद्दिष्ट सर्व मंदिर आणि धार्मिक स्थळे स्वच्छ ठेवणे, घरातील अंगण आणि परिसर स्वच्छ ठेवणे हे केवळ कर्तव्य नाही, तर संस्कार आहे. प्रत्येक कुटुंबाने एक झाड लावून त्याचं पालन पोषण करण्याचा संकल्प केला आहे, कारण वृक्ष हीच आमच्या भावी पिढ्यांसाठी मोठी देणगी आहे. गावातील स्वतंत्र सैनिक, क्रांतिकारक, पोलीस आणि सीमेवर लढणाऱ्या जवानांचा सन्मान करणं हा आमचा अभिमान आहे. त्यांच्या बलिदानानेच आपण स्वतंत्र आहोत. आणि गावाची स्वच्छता, सुंदरता जपणं हेही एक प्रमुख उद्दिष्ट आहे. आमच्या संस्कृतीत आपल्या आई वडिलांचं दर्शन घेणं म्हणजे सर्वश्रेष्ठ पूजन. त्यांचे आशीर्वादच आपल्या जीवनाचं मार्गदर्शन करतात. शेतकऱ्यांना मदत करणं आणि त्यांच्या पशुधनाशी प्रेम करणं हेही या कार्यक्रमाचे एक महत्त्वाचे ध्येय आहे. या पवित्र कार्यक्रमात सामील व्हा आणि आपल्या गावाला, समाजाला सुंदर आणि स्वच्छ बनवण्याच्या या चळवळीत योगदान द्या. संकल्पक इंजिनियर एकनाथ विष्णू बेनके.